तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवळाची भाजी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही भाजी आपल्याला थंडीमध्येच भेटते. जानेवारी ते मार्च या दरम्यान आपल्याला ही शेवळाची भाजी पाहायला भेटते आणि खायलासुद्धा भेटते. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघू शकता अशा प्रकारे ही शेवळाची भाजी असते. तर ही भाजी कोकण भागामध्ये जास्त प्रमाणात असते. तर येथून आम्ही आणलेली आहे. तर बघू शकता याचा आता कालवण बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं, तर ती आधी कापून घ्यायची आहे एकदम बारीक अशी. तर अशा प्रकारे एकदम बारीक कापून घ्यायची आहे. तर या भाजीमध्ये आपल्याला चिंच वापरावी लागते. जर चिंच वापरली नाही तर ती खूप खाज येते त्याने. तर अशा प्रकारे एकदम बारीक चिरून घ्यायची ही भाजी. तर आमची भाजी आता चिरून झालेली आहे. तर ती आता पहिल्यांदा धुवून घेणार आहोत. तर एक ते दोन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मग नंतरच ती शिजवण्यासाठी ठेवायची आहे. तर स्वच्छ एकदम धुवून घेणार आहोत आम्ही एकदम भाजी. तर एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता लगेच येथे शिजवण्यासाठी ठेवलेली आहे. तर ते आता बराच वेळ शिजवून घ्यावा लागेल आणि त्यामध्ये आता लगेच चिंच पण टाकायचे. तर यामध्ये चिंच हे एकदम पिकलेलीच आपल्याला टाकायचे. चिंच ही एकदम पिकलेली घेतली की तर त्याने खाज पण येत नाही आणि आपण जर चिंच नाही टाकली तर त्याने खाज येते. तर बरीच अशी चिंच त्यामध्ये टाकायची आहे. तर आम्ही चिंच बारीक करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकलेले शिजण्यासाठी. तर आता इथे आम्ही मिरची वाटून घेणार आहोत. तर ही मिरची पाट्यावरतीच आम्ही बारीक करणार आहोत. तर त्यासाठी मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. तर हे एकत्रच असं वाटण घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला बाजरीचे दाणे पण घालावे लागतात, म्हणजे भाजी घट्ट होते. तर बाजरीचे दाणे आम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मित्रांनो, पाट्यावरती मिरची वाटल्याने एकदम चविष्ट होते. तर बाजरीचे दाणे आम्ही आता बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर हे दाणे आम्ही तसेच बारीक करून घेतले, ते काय भाजलेले नाहीत. तर हे बारीक केलेले बाजरीचे दाणे आता मिरचीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग ते भाजीमध्ये घालायचे आहेत. तर हे एकत्रित मिश्रण करून घ्यायचं आहे. तर दाणे हे थोडेच घालायचे आहे, कारण जास्त घातले की ते जास्त घट्ट होईल. तर या बाजरीच्या दाण्याने भाजी पण चांगली चविष्ट होते. तर आमची भाजी आता शिजून तयार झालेली आहे. तर त्यामध्ये आता मिरची घातलेली आहे.
तर यामध्ये फोडणी आम्ही नंतरून देणार आहोत. नंतरून लसूण आणि तेल यामध्ये आम्ही फोडणी घालणार आहोत. आता हे तेल गरम करायचं आहे येथे चुलीमध्येच. तर ही आता आमची फोडणी तयार होणार आहे. तर येथे आता आम्ही तेल गरम करून घेणार आहोत. तर तेलाला आलेले आहे उकळी. तर आता येथेच फोडणी दिल्यानंतर आमचं कालवण लगेच तयार होईल. तर ही भाजी खूप छान लागते. तर झालेले आहे आमचे आता फोडणी तयार. आमची भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता आमची भाजी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता खूप छान अशी शिजलेली आहे भाजी. तर आम्ही आता भाजी उतरून ठेवलेली आहे, पूर्ण शिजलेली आहे भाजी. तर बराच वेळ लागतो ही भाजी शिजण्यासाठी. तर एकदम घट्ट झालेले आहे बाजरीच्या दाण्यांमुळे. तर मित्रांनो, आजचा शेवळाच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.